नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Direct Second Year Engineeringची आज बघा Provisional Merit List लागलेली आहे आणि त्याच्यानंतर grievance period सुरू झालेला आहे. तसेच जे विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन आतापर्यंत केलेलं नाही असे विद्यार्थी पण न्यू रजिस्ट्रेशनची लिंक ॲक्टिवेट झालेली आहे, तर तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करू शकता. किंवा ज्या विद्यार्थ्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं नव्हतं, FCवरती कन्फर्मेशन झालं नव्हतं, असे विद्यार्थीही कन्फर्मेशन या grievance periodमध्ये करू शकताय. ठीक आहे, आज उद्या परवा 3 दिवस आहे, बट तुम्ही 2 दिवस कन्सिडर करा आणि 2 दिवसामध्ये सगळे कन्फर्म करायचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर मी तुम्हाला grievance कसा पाठवायचा ते करून दाखवतो. आणि न्यू रजिस्ट्रेशन जर करायचं असेल तर विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, इथं न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं किंवा grievance करायचं असेल तरी खालच्या लिंकवरती क्लिक करा, दोन्ही सेमच ओपन होणार. न्यू रजिस्ट्रेशन करायचं असेल तर रजिस्टर्डवरती क्लिक करा आणि या ठिकाणी तुमची पूर्ण डिटेल भरा आणि तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. ठीक आहे, त्याचा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ बनवलेला आहे मी, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय या ठिकाणी. तर ही सेम प्रोसेस जी आहे ही व्हिडिओमध्ये बनवलेली आहे मी रजिस्ट्रेशनची, इथपासून ते पूर्ण न्यू प्रोसेस आहे ना. तर याच्यावरती जाऊन तुम्ही step by step process follow करून नवीन रजिस्ट्रेशन कंप्लीट करू शकता. याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय. ठीक आहे, चला पुढे बघू. आता मी काय करतो, स्टुडंटला grievance कसा सबमिट करायचा ते सांगतो. त्यासाठी तुम्हाला लॉग इन करायचं आहे तुमचा रजिस्टर्ड ईमेल ID आणि पासवर्डनं. ठीक आहे, साइन इन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. याच्यामध्ये गेल्यावर तुम्हाला सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस कॅप याच्यामध्ये जायचं, तिथून technical education direct second year degree engineering. ठीक आहे, याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा फॉर्म जो आहे तो काय झाला आहे, ऑलरेडी व्हेरीफाय झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे काही ऑप्शन येत नाही. ओके, बट आता या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला, तर तुमचा जो फॉर्म आहे तो एडिट करायचा आहे. जसं की या स्टुडंटचा जर आपण हे बघितलं तर काय दिलेलं आहे, इथे हॅश आलेला असेल बघा, मेरिट लिस्टमध्ये त्या विद्यार्थ्याचा काय झालेला आहे, हॅश आलेला आहे कॅटेगरीच्या पुढं. ओके, कारण त्यांना रिसिप्ट. मग आता काय करायचं, तर इम्पॉर्टंट लिंकमध्ये खाली जनरेट तिकीटची टॅब आहे, या ठिकाणी जायचं, जनरेट न्यू तिकीट, या ठिकाणी सब्जेक्ट सिलेक्ट करायचं. आता या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला, candidate type, payment detail, category detail, personal detail आहे ना, qualification detail, photo, change type detail किंवा अदरमध्ये जायचं. आता या ठिकाणी स्टुडंटला काय करायचं आहे, upload NCL instead of receipt.
ठीक आहे. यानंतर काय करायचं, इथे मेसेज लिहायचा, please unlock my form to upload NCL. Okay, आणि इथे तुमचं जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. ठीक आहे, अपलोड करून या ठिकाणी जनरेट तिकीटवरती क्लिक करायचं. ओके, हां, तर आता काय केलं आपण, तिकीट जनरेट केलेलं आहे. आता जनरेट केलेलं तिकीट त्यांनी परमिशन दिल्यानंतर आपला फॉर्म जो आहे तो काय होईल, या ठिकाणी अनलॉक होईल. ओके, ठीक आहे.